मुलांकडून मोठी चूक झाली असेल तर तो प्रसंग कसा हाताळावा? मुलं वाढत असताना चुका होणं अगदी स्वाभाविक आहे. परंतु कधीकधी ती चूक एवढी मोठी असते की पालक, शिक्षक किंवा कुटुंबातील लोक घाबरतात, रागावतात किंवा निराश होतात. पण मानसशास्त्र सांगतं की अशा प्रसंगात शांतपणे समजून आणि योग्य संवादातून परिस्थिती हाताळणं जास्त प्रभावी ठरतं. नंबर एक, रागाऐवजी संयम. मोठी चूक झाली की अनेक पालक तात्काळ रागावतात, ओरडतात किंवा शिक्षा देतात. पण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर अशा प्रतिक्रिया मुलांच्या मनात भीती आणि अपराध भाव वाढवतात. त्यामुळे तो चूक स्वीकारण्याऐवजी ती लपवू लागतो. त्याऐवजी काही क्षण शांत राहा, श्वास घ्या, विचार एकत्र करा आणि नंतर मुलांशी बोलण्यास तयार व्हा. मुलांच्या चुकांवर रागाने नव्हे तर समजुतीने प्रतिक्रिया देणं महत्त्वाचं असतं. नंबर दोन, आधी ऐका आणि मग बोला. अनेकदा मुलं चूक का झाली हे सांगू इच्छितात, पण मोठे लोक ऐकून घेत नाहीत. त्यामुळे मुलं आतून तुटतात. म्हणून सुरुवातीला त्यांना बोलू द्या, प्रश्न विचारा, पण आरोप नकोत. उदाहरणार्थ, हे का झालं असं विचारण्याऐवजी मला समजावून सांगशील का हे कसं झालं असं विचारणं अधिक योग्य ठरतं. या पद्धतीने विचारल्याने मुलांना वाटतं की त्यांचं मत महत्त्वाचं आहे आणि ते प्रामाणिकपणे बोलायला तयार होतात. नंबर तीन, चूक आणि व्यक्ती वेगळी ठेवा. मानसशास्त्र सांगतं की मुलांची चूक म्हणजे ते वाईट मुलगा किंवा मुलगी असा अर्थ नाही. चूक ही कृती आहे, व्यक्तिमत्व नव्हे. जर आपण म्हणालो तू वाईट आहेस तर मुलांच्या आत्मसन्मानावर परिणाम होतो. पण जर आपण म्हणालो की ही कृती चुकीची होती तर त्यामध्ये शिकण्याची संधी मिळते. मुलांना समजवा की चुका सर्वांकडून होतात, पण त्या कबूल करून सुधारण्याचं धैर्य हेच मोठं गुण आहे. नंबर चार, परिणाम समजावून द्या. फक्त हे चुकीचं आहे असं सांगून थांबू नका, त्याला त्याच्या कृतीचा परिणाम समजावून द्या. उदाहरणार्थ, तू मित्राशी खोटं बोललास, त्यामुळे त्याचा विश्वास तुटू शकतो असं स्पष्ट सांगितल्यास मुलांना नातेसंबंध आणि जबाबदारीचा अर्थ समजतो. परिणाम समजावून देणं म्हणजे त्यांना दोष देणं नव्हे, तर विचार करायला प्रवृत्त करणं आहे. नंबर पाच, शिक्षा नव्हे, सुधारण्याची संधी. संशोधन दाखवतं की कठोर शिक्षा मुलांना घाबरवते पण शिकवत नाही. त्याऐवजी नैसर्गिक परिणाम वापरणं अधिक प्रभावी ठरतं. उदाहरणार्थ, जर मुलांनी काही तोडलं असेल तर त्याला ते दुरुस्त करण्याची जबाबदारी द्या. अशाने त्यांना जबाबदारीची जाणीव होते आणि ते पुढे जास्त विचारपूर्वक वागतात. नंबर सहा, भावनिक आधार द्या. मोठी चूक झाल्यानंतर मुलं अनेकदा अपराधी वाटून घेतात. काही मुलं स्वतःवर राग काढतात किंवा गप्प बसतात. यावेळी पालकांनी त्यांना हे जाणवू द्यावं की तू आमच्यासाठी महत्त्वाचा आहेस, चूक झाली तरी आम्ही तुझ्यासोबत आहोत.
हे भावनिक आधार त्यांना सुरक्षिततेची जाणीव देतात आणि पुढे सकारात्मक बदल घडतात. नंबर सात, शिकवण घ्या आणि पुढे जा. प्रत्येक चूक म्हणजे शिकण्याची संधी असते. मुलांसोबत बसून विचार करा, आपण यापासून काय शिकलो? हा संवाद मुलांना जबाबदारी, आत्मजागरूकता आणि आत्मविश्वास शिकवतो. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा मुलं आपल्या चुकांमधून शिकतात तेव्हा त्यांचा मानसिक विकास अधिक जलद आणि स्थिर होतो. मुलांकडून चूक झाली तर तो प्रसंग शिक्षा देण्याचा नव्हे तर शिकवण्याचा असतो. शांतता, संवाद आणि प्रेम या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यास मुलं केवळ सुधारतातच नाहीत तर अधिक संवेदनशील आणि जबाबदार बनतात. मोठ्या चुकांमधून घाबरण्याऐवजी अशा प्रसंगांना विकासाची संधी मानणं हेच खऱ्या अर्थानं पालकत्वाचं लक्षण आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मुलांच्या करिअर समुपदेशनासाठी आणि मार्गदर्शनासाठी तुम्ही वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता आणि मुलांची बुद्धिमत्ता, ॲप्टिट्यूड आणि कलमापन चाचणी करून घेऊ शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.